दीपक की रोशनी और अपनों का प्यार, पटाखों की आवाज से गूंज रहा संसार. मुबारक हो आपको दीपावली का ये त्योहार.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्ह्याचे कार्याध्यक्ष माधवभाऊ पावडे आणि पावडे परिवाराने दीपावलीच्या निमित्तानं सर्व परिवारातले, म्हणजे सर्व मित्र कंपनी, पाहुणे कंपनी यांना या ठिकाणी दीपावलीच्या निमित्तानं स्नेहभोजनासाठी बोलवलं. मी एक त्यांच्या कुटुंबातलाच आहे, कुटुंबाचा एक प्रमुख म्हणून गेले अनेक वर्ष त्या कुटुंबाचे आणि माझे संबंध आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये मी वेगळ्या पक्षात आणि माधव वेगळ्या पक्षात होतो, परंतु कुटुंबाचा दुरावा आम्ही कधीही राजकारणामध्ये येऊ दिला नाही. आणि आज योगायोगानं आम्ही दोघंही एका पक्षामध्ये आहेत, ते आमच्या पक्षाचं नेतृत्व करतायत. आणि मला परत दीपावलीच्या निमित्तानं पूर्ण कुटुंबाशी आणि सर्व मित्रपरिवाराशी भेटता यायला आला, याचा मला खूप आनंद आहे. दीपावलीच्या निमित्तानं तमाम बंधू आणि भगिनींना माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो. माधवभाऊची प्रगती व्हावी अशा पद्धतीची अपेक्षाही दीपावलीच्या निमित्तानं व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्यारी सी दिवाली, रंगों से भरी है खुशबू वाली दिवाली.